पश्चिम vidharbhaतील हवाई वाहतुकीसाठी मैलाचा दगड ठरणाऱ्या अकोल्यातील शिवनी विमानतळाच्या धावपट्टी विस्ताराचं काम लवकरच टेक ऑफ घेणार आहे. धावपट्टीच्या विस्तारासाठी आवश्यक भूसंपादन निधीला राज्य शासनाच्या शक्ती प्रदत्त समितीनं मान्यता दिली आहे. दरम्यान या मान्यतेनंतर अकोल्यात काँग्रेस आणि भाजप यांच्यात श्रेय घेण्यावरून नवा वाद रंगला आहे. पश्चिम vidharbhaतील amaravatiच्या विमानतळ वाहतुकीला सुरुवात झाल्यानंतर अकोलेकरांच्या आशाही पल्लवित झाल्या होत्या. अकोल्यातील शिवणी विमानतळही आता वाहतुकीसाठी लवकर सुरू होईल अशी आशा निर्माण झाली होती. असं असतानाच अखेर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील विमानचालन क्षेत्र आणि विमानतळासंदर्भात शक्ती प्रदत्त समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये शिवणी विमानतळाच्या धावपट्टी विस्तारीकरणासाठी आवश्यक भूसंपादनासाठी 208.76 कोटी रुपयांच्या खर्चास प्रशासकीय व वित्तीय मान्यता दिली. आता या मान्यतेनंतर भाजप आणि काँग्रेस हे दोन पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकले आहे. कारण आहे श्रेयवादाचं. ही मान्यता भेटण्यास आम्हीच पाठपुरावा केला असल्याचं नेत्यांचं म्हणणं आहे.
Akola शहर वासियों के लिए और ख़ासतौर से व्यापारियों के लिए एक बड़ी खुशखबर कि maharashtra गवर्नमेंट ने 209 करोड़ रुपए मंजूर किए हवाई पट्टी के लिए, Akola एयरपोर्ट के लिए। लगातार मैं जब से आमदार बना हूँ तब से ये आवाज़ हाउस में उठा रहा हूँ और उसका पाठपुरावा ईमानदारी से करा तो आज उसका फल मुझे मिला है। मैं बहुत खुश हूँ और मेरे साथ साथ में मैं Akola की जनता की तरफ से maharashtra गवर्नमेंट का शुक्रिया अदा करता हूँ कि Akola को आगे बढ़ाने के लिए आपने जो हवाई पट्टे के लिए पैसे मंजूर किए वो Akola के उसमें तरक्की होंगी और Akola शहर के अंदर नए रोज़गार का एक नया स्रोत शुरू होगा। तो मैं और Akola वासी मिलकर तमाम जो लोगों ने आज तक इसमें प्रयत्न किया उनका भी शुक्रिया अदा करते हैं और ख़ास तौर से राज्य सरकार का।
अकोल्याच्या विमानतळासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 210 कोटी रुपयाचे मंजूर केले, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि यासाठी आपले लोकप्रिय खासदार अनुपभाऊ धोत्रे यांनी जो प्रयत्न केला, केंद्र शासनाकडे आणि राज्य शासनाकडे मीटिंग घेतली, रणधीर भाऊ सोबत होते, रणधीर भाऊंनी खूप प्रयत्न केला आणि 210 कोटी रुपये दिले. यामुळे या शहराच्या विमानतळाला चालना मिळेल, विमानतळ सुरू झाल्यावर व्यापाराला सुद्धा चालना मिळेल, म्हणून त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. काही लोक याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांना समजलं पाहिजे की काही कोणी बोलल्यामुळे पैसे येत नसतात. 15 वर्षापासून सतत सातत्यानं संजूभाऊ धोत्रेपासून सर्व आमदार गोवर्धनजी शर्मा यांनी सुद्धा प्रयत्न केले होते आणि म्हणून आता हे पैसे मिळाले. यासाठी पुन्हा अनुपभाऊ, रणधीर भाऊ या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि हे विमानतळ 100% चालू होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
1943 मध्ये उभारणी करण्यात आलेल्या शिवनी विमानतळाच्या 1400 मीटर लांबीच्या धावपट्टीचा विस्तार 1800 मीटर करण्याचं प्रस्तावित आहे. त्यासाठी 8 वर्षांपूर्वी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या मालकीची एकूण 60.68 हेक्टर जमीन विमानतळ प्राधिकरणाच्या ताब्यात देण्यात आली. धावपट्टीच्या विस्तारासाठी आणखी 22.24 हेक्टर खाजगी भूसंपादनाची आवश्यकता आहे. अर्थसंकल्प सादर करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिवनी विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी निधी देण्याचं आश्वासन दिलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अकोल्यातील विमानतळाच्या विस्तारीकरणाचा प्रश्न मार्गी लावण्याचं सूतोवाच केलं होतं. मुख्यमंत्र्यांनी मुंबईत बैठक घेऊन अधिकाऱ्यांना भूसंपादन करण्याच्या सूचना दिल्या होत्या. आता हा प्रश्न सध्या मार्गी लागलाय. शिवणी विमानतळाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी खासदार अनुप धोत्रे आणि आमदार रणधीर सावरकर यांनी केंद्र आणि राज्य शासनाकडे पाठपुरावा केला. तर काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण यांनी आपल्या पहिल्याच हिवाळी अधिवेशनात Akola विमानतळाच्या धावपट्टी विस्तारीकरणासाठी शासनानं तातडीनं कारवाई करावी अशी मागणी केली होती. आता वित्तीय मान्यता मिळाली असली तरी आणि कुणीही श्रेयवाद घेतलं असलं तरी विमानतळ तातडीनं व्हावं हीच सामान्य अकोलेकरांची भावना आहे.